जेवढं लवकर होईल तेवढं लवकर, कारण की मी या बाईला सहन करू शकत नाही. चोर आहे, एक नंबरची चोर, चोर चोर, एकदम थर्ड क्लास बाई आहे ही. हो हो, या लवकर. कशाला लावती? राहू दे.
लावते ना, मोडन तोडन तर पुन्हा पैसे तुलाच घालावे लागतील ना आणायला. असं नको करू ग बाई, तुला किती सांगू. चल बाई इकडं, काय काढ नको त्या कपाटातलं आता, राहू दे.
एक मिनिट थांब. कपाट माझे आणि पहिली गोष्ट माझी
असलं तरी माझ्या साड्या आहेत त्याच्यात, खराब करशील तू खाली पडल्या तर. ठेव इथं.
हे हे कपाट माझं आणि हे अख्खं घर माझं आहे. तर मी माझ्या कोणत्या वस्तूला हात लावती माझ्या पैशाची? तुला काय चाललं मला परत करायला?
मला बोलावंच लागत आहे माझ्या.
माझी साडी कुठे इथलची?
तुझी साडी आहे तिकडे ठेवलेली. हो इकडं. कशाला विचारते, कुठं जाते तू साडी घेऊन?
नको सांगू. हे इथे माझं पर्स, मला जायचं होतं बाहेर. माझी साडी कुठे गेली आता इथलची?
तुझी साडी नाही, मी ठेवून दिली.
माझी साडी.
तू बाहेर जाशील म्हणून मी ठेवून दिली. हो इकडं, हो इकडं.
मग मी आता काय घालू?
काय नाही घालायचं आता. तुका भोंगळी बसलीस का?
थांब ना एक मिनिट.
नको काढू गं.
बरं ठीक आहे. ही साडी. हम्म. हम्म.
काय नाही तिथं आता, उगाच काढीत बसतीस.
हे माझे कानातले आणि मी तुला सांगणार नाही का घालते म्हणून. हे माझे बांगड्या आहे ज्या मला घाल काय म्हणते, हे माझे फॉल आहे जे मला हवं आहे.
हो.
आणि मास्क चांगले का हे?
चांगलं आहे. जाऊ दे.
हे मास्क चांगले आहे का?
हो चांगलं आहे, तूच घेतीस सदा लावितीस. मला विचारला, मला विचारते पुन्हा.
इथं मला व्हायरस झालाय घरात बसू बसू व्हायरस. आता साडी.
तू मग आता याच्यातून साडी काढली, आता मग कपाट तू हे करायला का तुझा साहेब यायचा का इथं?
एक मिनिट, एक मिनिट, माझं जम्पर कुठे याच्या? माझं जम्पर सांग.
जम्पर हे काय तुझ्या अंगात? हो इकडं.
हे नाही जम्पर.
हो हे काय, काय नाही होत त्याला, घाल तसंच आता.
हे इथं जम्पर आहे माझा. लोकांना ना अक्कल नावाची गोष्ट नसती.
माझं तसंच घाल.
काय कुठं बोला, काय कुठं बोला, काहीच नसतं.
कुठे जातेस घेऊन? अगं कुठे जातेस घेऊन ग?
ए प्लीज मला साडी बदलू दे आणि काहीच बोलू नको. प्लीज करू मला साडी बदलू दे. ती खिडकी सुद्धा मला लावायला कोण लावायला येणार नाही, मरणार नाही कोणी लावायला.
कोण लावीन? उघडे तूच करते खिडकी वाट बघतीस खाली सारखी सारखी.
आता ही कशी घालायची का मी ती? राहू दे, राहू दे.
तुला नेसता तरी येते, घालता तरी येते का? राहू दे राहू दे म्हणती लटकत चालली आपली नुसती. ते काय बोलणं आहे का साधं? म्हणून तुला बोलता येतं आणि हे करता येतं. इकडून नेस, हे इकडून असं घालीत असते तर.
ओ हॅलो, मला माहिती आहे, राहू दे, राहू दे.
काय माहिती नाही, येईना जाईना काय करती माहिती आहे तुला? काय माहिती आहे डोंगलं? एवढ्यावर नसते इथं धरत असते मिऱ्या ते.
Silent please, silent.
ते डोक्यावर येत असते.
करू का?
एवढी साडी घालते ती मला, मी अनपढ घराची नाहीये.
तू चांगल्या घराची मला माहिती आहे ना. तुझी आईच छान साडी नेसते तर तुला काय नाही नेसता यायची, अनपड म्हणतीस पण. म्हणे तुझी आई छान साडी नेसते तर तुला काय नाही नेसता यायची म्हणा, अनपड घराची म्हणायले ना.
माझ्या आईचं धुणं धुवायची गरज नाहीये. जे माझ्या आईचं धुणं धुत ना ते आतापर्यंत जगलं नाहीये.
हम्म.
आणि स्पेशली तुम्ही जगाल याची मला उमेद नाही. तुम्ही उद्या मरसान, तुम्ही मला एवढं कष्ट करायला लावताय ना.
अगं मरायला सगळेच आले, पण बरं झालं लवकर जर मेले तर तुझ्या तानातून सुटन मी.
बरं होईल मला, माझेच कष्ट लांब होतील.
हो म्हणायले ना, तुझ्या तानातून सुटून जाईन मी कायमची. नको मला आता वैताग आला मला पण तुझ्यासोबत राहायचा.
अरे तुम्ही ना, मला जॉबहून येऊन किती मिनिटं झाले ते सांगू शकता का तुम्ही?
काय सांगायचं सर, भांडणातच मिनिटं गेली.
मी जॉबहून आले ना तवा किती मिनिटं झाले ते माहिती आहे का तुम्हाला? तवा वाजले होते 6 आणि मी काय म्हणते, मला येऊन फक्त आणि फक्त 2 घंटे झाले, तर तुम्ही 2 घंटे माझं रामायण केलं. जर मी 24 उद्या मला उद्या सुट्टी होती, जर मी उद्या 24 तास घरी राहिले तर मी समजू शकते मी किती मूर्ख राहील, मी किती मूर्ख होईन म्हणून.
किती सांगू ग तुला, किती बी सांगितलं आणि पुन्हा तू म्हणती मीच मूर्खन, मीच काय नु झाले. आता तुला बोलू तरी कसं मी, मला बोलायला काही जागाच नाही राहिली कुठं. असं नसते करीत हे, असं
स्टॉप कर.
हे असं
माय व माय, अवतार झाला.
भांडायला तुला टाइम आहे, डोकं इचरायला टाइम नाही, अवतार नाही व्हायचा तर कसा होईल?
ए यार तू जा ना यार, कशाला माझं डोकं खाते?
कशी जाऊ ग मी, कुठे जाऊ मी? बाहेरची असते तर गेली असते ना त्यावेळेसच, पण मी घरातली आहे ना.
तू गावात जा, तू कुठे जा, कुठे कसं जा, उपाशी राहा, उपाशी मर, देवापाशी जा, कुठं जा, पण जा.
देवापाशी जाईन ना, नंतर जाईन, आताच नाही जात.
माझं लग्न झालं जाशील का?
हा मला बघावं लागेल ना तुझं लग्न.
एक मिनिट, माझं लग्न करायची गरज नाही, कारण की मी माझ्या लग्नाचा खर्च स्वतः उचलतो. आणि मी ना माझ्या लग्नाचं तू बघू नको, कारण की मी काही लग्न करणार नाहीये. मी अजून माझ्या पायावर उभा आहे, मी माझ्या पायावर उभा आहे,
अगं पण तरी बी तुला लग्न करूनच द्यावं लागेल ना मला तुझं.
मी माझ्या पायावर उभा आहे आता. आणि मी माझ्या स्वतःच्या कष्टाने काय ते कष्ट करणार, पण मी लग्न नाही करणार.
अशीच राहशील का कुमारी का?
हो राहीन, हो राहीन.
हो राहीन.
लोक असेच
लग्न लग्न केल्याशिवाय मार्ग नाही बरं, लग्न करावंच लागत आहे.
ते लग्न केले ना, नवऱ्याचं काही नाही, पण तुमचे किटकिट तिकडे असेल, तुम्ही माझे तिकडं भांडणं करायला काय सांगा तुम्हाला.
नाही तिकडं कशाला येतो ना आम्ही, आम्ही तिकडं नाही करायचो भांडणं. जावायच्या घरी कशाला भांडणं करीत बसा आम्ही.
बाई इथं तुम्ही बाजूला आजूबाजूला कोण राहतं त्याचं भान करत नाही आणि तिकडे जावायचं भान करत.
जावयाचं करावं लागतं, ते सोयरा आहे ना, त्याच्यामुळे त्याचं भान करावंच लागतंय, काऊन की आपली इज्जत जाईल ना.
इथं तुम्ही मला इज्जत, इथं तुम्ही मला इज्जत द्यायला,
इथलचं वेगळं आहे ग. अगं इथलचं वेगळं आहे, तिथलचं वेगळं आहे, जावयासमोर नाही.
इथं तुम्ही मला इज्जत द्यायला 10-12 वेळेस बघता.
अगं जावाई जर इथं घरी आला ना तर ही सासू अशी करीत असते, पदर घेऊन जावायच्या समोर सुद्धा जात नसती, तिला जाताच येत नसतं. तिकडं जावायच्या समोर जर अशी गेली ना उधटवाणी तर ते घरी जाऊन सांगता येईल. तिकडचे लोक म्हणतात काय तुझी आई, अरे फालतू आहे, तुझ्या आईला सुंभार नाही वागण्याचा, जावायपाशी कसं वागावं कसं राहावा, पदर सुद्धा घेत नाही एवढी त्या हलकट लोकांसारखी वागती, असं म्हणते तिकडचे लोक. तुझी सासू तुलाच नाव ठेवीन.
बरंच म्हणतो. खोटं बोलणार काय, ते खरंच बोलणार आहे ते. ते खरं बोलणार आहे ते. तुझी सासू कशी आहे म्हणून.
तुझी सासू डायरेक्ट म्हणेन तसं की अगं तुझ्या आईला काही आहे का नाही, तुला बी आईचंच वळण लागलं का?
पाणी चांगलं आहे का हे?
चांगलं आहे, लाव कुठं लावायचं तर. किती सांगितलं तरी तुझं जे तेच आहे. काय करायचं, आमच्या काळात नव्हतं हे असं, आम्ही काही हे करायचं, फवारे मारायचं आणि काय न करायचं.
पाणी बी. तुमच्या गावात काळात ना एक साधं भांड नव्हतं आणि म्हणा लागले.
बरं तुमच्या काळात तुम्ही घेतले ना, आमच्या काळात नव्हतं. पण
घेतलं तर घेतलंच म्हणून, तुझ्यासारखं नाही म्हणा अनपढ गवार.
खराब झाले वाटतं ते. तिकडे पाहिजे किती वाजले, 9 वाजले.
Start start.
चालेल.
मायला भोकाचं पाणी पण येत नाही.
अगं काय झालं ग, किती सांगू ग तुला, आता मला खूप कदर आला, वैताग आला आता तुझ्याकडं तर नुसतं बघावंच लागायले. अरे राम राम पांडुरंगा, कसं होईन रे ह्या मुलीचं? आज इथं असं आहे तर उद्या नवऱ्याची इथं गेल्यावर कसं होईल? 4 तास झाली नुसतं डोक्याला इकून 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 पाणी लावायली.
तुला माहिती आहे का आजकालची स्टाईल? जर स्टाईल माहीत नसली ना तर शांत बसायचं, थोबाड मार.
तरी बी आमचे केस इथरोक येतात खाली ढुंगणा बसतो, तुमचे केस तर एवढलेच येत आणि तर एवढं करून बी काहीच नाही ना. आम्हाला तर काय आहे, गंगाची वाळूच्या खडीचं ते आम्हाला लावात लागत होतं डोक्याला, डोकं धुत होतं, कशाचं ते काय नो पावडर फावडर काही नव्हतं आम्हाला.
तुमच्या काळात शिक्षण होतं का जे हे होईल? तुमच्या काळात बाया ब्युटी पार्लरला जात होते का? त्यांची अवकात होती का जायची?
तुझी आहे ना अवकात, आमची नव्हती. तुझी माई तर राहत होती का तसं?
माझी मैत्रीण होती, आता नाहीये. जेव्हापासून मी सिटीमध्ये आले ना, सिटीमध्ये एज्युकेशन घेतलंय, सिटीमध्ये पायावर उभा राहिले ना, तेव्हापासून खेड्यामध्ये माझं कोणीच राहत नाही. ना माझा भाऊ राहणार, माझी बहीण, ना माझी माई, ना माझे बाप, ना माझा परिवार राहत.
कोणीच नाही. तू इकडं आली तर सगळे बुडाले तिकडं.
मी तर असंच ना मैत्रीण सुद्धा राहते. मी तर असंच समजते की मी शहरामध्ये अनाथ आहे, अनाथ, सीधा अनाथ. मी माझं कोणीच नाहीये, मी अनाथ आहे, मला अनाथ आश्रम म्हणून फेकून दिले.
बरं झालं तुला शिकविलं म्हणून तू एवढं बोलायलीस आम्हाला. नसतं शिकविलं तू खेड्यातच लोळली असतीस त्या फुकटात. तुला कसं करायचं ते सुद्धा सुधारलं नसतं.
ज्याच्या मनात शिक्षण असतं ना ते कोणत्याही जिद्दीने शिक्षण करतात.
कसं शिकन? आम्ही जर काही लावलंच नसतं तर तू काय शिकली असती जिद्द ना? तुझं जर शाळेत नावच नसतं टाकलं तू काय करीत होतीस ग?
हे भन भन नको लावू ग.
भनभन नको लावू. खऱ्याला आलं की तसंच होतं.
आता मी तुझं थोबाड फोड ना.
ते म्हणतं माणूस ना, खरं बोललं तर सख्या आईला राग येतो, ती बराबर आहे, मी बोलते तेच.
काय बोल.
हे काय बोलले ना, तू म्हणते ना बोलू नको आता, हेच बोलले ना मी की तू तिथं फुकट्यात लोळली असती, तुझं नाव जर आम्ही शाळेत जाऊन जर ऍडमिशन नसतं घेतलं आणि तुला टाकलंच नसतं, तू काय केलं असतं ग?
मी का तिकडं काय म्हणते, एखाद्याचा जीव घेतला असतं, बस खुश.
हा,
ना एखाद्याचा नाही, तुझाच घेतला असतं, खुश.
ते तर लय चांगलं झालं असतं. माझा घेतला असता तर मी सुटले तरी असते तुझ्या तापातून. मला तू एवढी बोललीस, कोर्ट कचेरी पस्तूर नेलं ना, तर एवढं मला तेवढं तरी वाचलं असतं माझं.
स्टॉप.
हाय हाय हाय, किससे पूछो ये भी हाय रे हाय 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 समा.
ते असं करायला ती एकटी लागती घरात, त्याच्यामुळं आई नको वाटते सोबत, आजी नको वाटते सोबत, एकटीच असावं म्हणजे हिला सगळंच काही करता येतं.
दिवसभर मी जॉबला एकटी होते, माझ्यासोबत कोणी आलं नव्हतं, तर कामाला सुद्धा मी एकटी.
ते जावंच लागतंय ना.
जॉबला जेव्हा मी एकटी राहू शकते, जेवायला सुद्धा एकटी राहू शकते, तर घरी एकटी का नाही राहू शकत? जेव्हा तुम्ही मला गावातून सिटीमध्ये पाठवलं तेव्हा तर मी एकटीच होते ना, माझ्यासोबत कोणी होतं का? नव्हतं ना.
अगं ते एकटं होतं ते खरं आहे तुझं, पण आता कसं आहे, आता नको बाई,
तेव्हा मी उपाशी चपाती, तुला माहिती आहे, तेव्हा मी उपाशी पोटी झोप 2-2 दिवस मी जेवण नव्हतं केलं. बोलायच्या आधी तू तुझं भान ठेव.
नको बाई, अगं करावं लागतंय आता. आता जाऊ दे, सगळं झालं गेलं गंगीत मिळालं, आता सोड, जाऊ दे, चल आता तुला शपथ आहे माझी, आता सगळं सोडून दे ग, नको आता नको, तुला शपथ घालायला मी.
सर का
काय कंगवा काय भांडा तुला किती किती सांगू, किती सांगू, ठेव ना आता ते, ठेव ठेव ते कंगवा, चल चल ग, चल ग, तुला शपथ आहे आता, चल नको आता, बस झालं, बस ग आता,
थांब सर, 2 मिनिटे उभा राहा इथं, फक्त 2च मिनिटं,
आवर आता, चल बस झालं.
2 मिनिटं ना ग, 2 मिनिटं थांब ग बाई.
अगं तुला शपथ घालायला आता, चल ना बरं, एवढं इतका बोलणं तुझं बोललीस तू मला, पण मी किती गोडी ना, बाहेरची बाई एवढी मोळकी ना तुला बोलन का?
मला कोणाच्या
खरं सांग, तिला राग येईन, बाया गियावर करून ती पुन्हा तुझा आयुष्यभर तुझा काट करीन ती बाई.
बोलती बोलती बोलती.
आणि मी इतकी चांगली वागायली बघ ना बरं, घरच्यालाच माही येत असती, बाहेरच्याला नसती येत बरं.
हॅलो, हा बोल ना. अरे पार्टीमध्ये जायचंय मी.
तुझं बाई काय सांगू आता, कोण्या पार्टीत जातीस ग माय.
अरे मला पार्टीमध्ये, हा हा, तू रेडी झालीस का? नाही, माझ्या बांगड्या कुठे ठेवलं सांग.
तुझ्या बांगड्या द्यायच्या का आता तुला?
हा हो हो, अरे मी ऍक्च्युली रेडी झाली फक्त 10 मिनिटं देते मी, जास्त वेळ नाही घेणार, फक्त 10 मिनिटं. हो, नाही नाही नाही, चार्जिंग होतं.
बॅटरी
हा काय, राहुल येतोय? सिरियसली? मग तर मी अजून मला वाटलं होतं मी येतो, मला वाटलं तो येणार नाही, आता तो येतोय तर मग मला शॉर्टच घालायला पाहिजे होतं यार. जाऊ दे, कशाचं शॉर्ट आहे. आता साडी घातली, साडीमध्ये सुद्धा मी हँडसम दिसते, क्यूट दिसते, राणी दिसते, बघू शकतेस. हा हा, हो का? अरे तुला माहिती आहे का? हा, तुझी तुझी मम्मी एवढी चांगली आहे, मला माहिती आहे. हा, खरंच तुझ्या मम्मीने तुला तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवलं आणि तुला खाऊ घातलं हाताने. हो. अगं बाई सोड, माझी मम्मी ना तुला सांगू शकत नाही, मी जॉबहून येऊन फक्त 2 घंटे झाले तर रामायण स्टार्ट केलं माझ्या माईने. हो, आणि काय म्हणते ते शहरातली गावठी भाषा असते ना, ती गावठी भाषा बोलायला स्टार्ट केली. इथं त्यांना शहरातली भाषा बोलता येत नाही ना, तर शहरासारखं राहू नये. मी त्यांना सरळ म्हणलं खेड्यात पण त्यांना जाता पण येत नाही. हो, जाऊ दे. हां हां, खरंच ती अनिशा येते ना? हां, हो हो, मग एक काम करा ना, हां, मी गाडी घेऊन येते तुमच्या तिकडे, मग आपण तिघं सोबत जाऊया पार्टीमध्ये. मग बाकीचे फ्रेंड्स तिथंच भेटतील पार्टीच्या स्टुडिओमध्ये. हां, मग म्हणजे मी 10-15 मिनिटात रेडी होते, मग खाली येते, मग गाडीमधून सीधा डायरेक्टली तुमच्या घरी येते. मग दोघींना ड्रॉप करून आपण डायरेक्टली पार्टीमध्ये जाऊया. हो, म्हणजे मग तुमचे पण पैसे वाचेल ना. हां, पैसेचे काय, पैसे आपण कुठं पण फेकतो. पैसे फेकले तर माणूससुद्धा भेटतं इथं. काय ते पैसे फेकले ना, मला चांगली माय भेटन. हो.
कुठं भेटायली केम नाही सांगायली माय भेटन, कुठं भेटन का माय तुला? शूक करायली, बंद करते फोन.
अरे अरे ती अरे ती नोकरानी ना, ती तिच्या मम्मी, ती नोकरानी ना, ती भांडणं करते, तिला दोरे पडतात नोकरानीला.
बोलती कोणाला बिन फोन, बोलती फोनवर.
हो, तिला म्हणजे दोरे पडतात. काय माहिती कसे कसे दोरे पडतात तिला ना, म्हणजे पागलपणाची आदत आहे. हो.
गोळ्या संपल्यात माझ्या. तू आणि नसता इथं आले तसं.
हा. हो, चल येते मग. हो, रेडी हो बरं का. हो, पक्का होशील ना? हो, मी रेडी आहे भाई.
मला पण यायचं आहे आज तुझ्यासोबत. मी पाहते कुठं जातीस तर.
हो हो. अरे ऐक ना, हा, आपल्याला ना, ऐक ना, तुला सिक्रेटमध्ये सांगते हा एक, म्हणजे ऐक ना. अरे आपल्याला ना वाईन, दारूच्या बॉटली आण दोन. ऐक ना, दोन दारूच्या बॉटली आण आणि एक काय म्हणते, आपल्याला सगळ्यांना ना कोल्ड्रिंक आण. हा, सगळ्यात आधी ना दारूच्या बॉटली आण. दारूच्या बॉटली मेन असत्या नंतर. आणि दोन आण बरं का दारूच्या बॉटली, मी तुला पैसे दे ना.
आता तुला दारू प्यायची का? तू याच्यासाठी तिकडं जाती का गं? हे असं करतीस तू. ठेव येतो फोन, ठेव. तुला बाहेर नाही जायचं काय नाही. दारू पितीन कुठं काय, बिड्या वडतीन, सिगरेट वडतीन. ही कुठं आपली भाषा आहे का ग बोलण्याची बिन करण्याची बी?
हा, अरे मी आज संध्याकाळी घरी नाही येणार. आता मी पार्टीला चालले 9 वाजता, तर डायरेक्टली थांब ना ग.
जायची राहते तिकडं.
आता मी पार्टीला चालले 9 वाजता, तर मी डायरेक्टली उद्या सकाळी 12 वाजता घरी येणार आहे. म्हणजे आजची रात्र मी पार्टीमध्ये घालवणार, ते ड्रिंक, कोल्ड्रिंक. हो, ठेवू का? हो, मी रेडी होते. हा, हो.
हो, जा रेडी होऊन. बस झालं आता, ठेवते कंगवा.
आज उनसे मिलने जाना है, आज अपने प्यार से मिलना है, आज उनसे मिलने जाना है, आज उनका प्यार करना,
अगं बाई, तुझे नखरे मी लय बघायले ग. किदूळ झालं, काय गाणे म्हणायली, काय फोन लावायली काय. अगं बस झालं ग मावले, आता बस झालं, चल बरं आता.
आज उनसे मिलने जाना है, आज उनके साथ.
जा, किसने मिलना जाना है तुला तो जा तू, मैं नहीं रोकती तुझे. चल. तेरे को मेरी सोगन है गे, मैं अच्छी बोल रही तुझे.
ओ हॅलो, बस. हॅलो, हा बोल ना. आलीस का? बरं बरं, मी येते 10 मिनिटं. हो हो, येते येते. हो हो, ठेवू का? हो, मी लवकर येते हा, स्टार्ट व्हायच्या आधीच. हो हो, ठेवू का? हो.
अगं चल ना माय.
मागे नका देऊ ना.
मागे नका येऊ. ए, माझा फोन, माझा मोबाईल सुद्धा राहायला फोन होती मोकाचा इकडेच मरून जाई नाही की. चल.
नको जाऊ बाई आता. आता चल इकडं, हो इकडं, आता चल, नको, बस झालं, चल बस झालं आता.
जर लोकांना तमाशा नका करू. लोकांना तमाशा नका करू. आई,
मी तमाशा करायली, तू बाहेर चाललीस ग. मी कुठं तमाशा करायली? तूच तमाशा करायली.
एक काम कर, एक काम कर, मी बाहेर नको जाऊ ना, एक घरात शांततेने बसू ना.
आणि पुन्हा तू जेव तिकडं, जेव बाई.
एक मिनिट, मी घरात शांततेने बसू ना. एक काम कर, तू इथे बस, सगळ्यात आधी इथे बस.
हो बस.
इथे बस तू आधी.
हा हे काय, मी बसते, तू पण बस.
तू तिथेच बस एक मिनिट.
हा मी इथंच बसलेली आहे, चल.
मी येऊस तर उठायचं नाही. उठलीस तर बघ मग तू. तोंड दाबत नाही तुझं, एवढं टाइम नको करू.
दाब दाब माझं तोंड दाब, तू माझा गळा दाब, तसं काहीच नाही.
बरं, मागं सरक, चल मागं सर.
मी चट करून घेते. मेलेल्या मड्यावानी बसव मला असं.
हा चल, बस बस.
बसले हे काय, बसले ना.
हो, फाशी नाही द्यायची मला तुला.
दे फाशी पण दे आता, तुझ्या हातानं मला मरायचंच म्हणल्यावर काय आले.
थांबा, असंच थांबायचं. सरक पुढे ये, पुढं सरक ना. गौशी अनपड गावातली खेडी. हट.
अगं सिटीच्या पोरी अशा बांधून टाकीत नसतात. मी अनपड गावातली, पण मला माया आहे ना, तुझ्यासारखी निखरट नाही ना जन्मले मी. मला माहित नव्हतं ना तू सुद्धा माझ्या पोटी अशी येशील म्हणून. ऊसाच्या पोटी का ऊस आला आणि असा वागायला.
शांत बसा आता, तोंड खोल.
ते नाही करत, ते माझ्या कमराला हे माझ्या कमराचं हे पुरण, ते नाही पुरण ग.
नाही, ते बांधायचं.
अगं पुरत नाही ग.
हे असंच ठेवायचं हे.
हे बांध, हे बांध ग.
नाही, राहू दे, राहू दे.
ते नाही इकडं. तुला म्हणलं हे बांध म्हणलं असं.
पडलं का ते? स्टार्ट. अरे बाई, थांब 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 ना. थांब, मी खालची कोलॅप्सची बॉटल. एक मिनिट.
बस झालं.
थांब थांब थांब, थांब, मला चष्मा काढू दे. थांब, मला चष्मा.
मी चष्म्याला काय नाही करीत.
नाही, मला चष्मा काढ. माझी देसी ऍक्टिंग करते, थांब. माझा पदर मला असं करतो, थांब. आयो, थांब. मी पण देसी बाई आहे, मी का गावशी नाहीये. तुला मला भांडायचंच आहे ना? थांब. अरे कसं करतात यार, याला सुद्धा माहित नाही. कसं केलं ग तू? नको सांगू, राहू दे.
बस झालं आता, आता बस बस आता. तुला हाणीन बरं का मी आता. आता हाणीन, लय करायली तू. हा, उठ ना आता, बस झालं ना, उठ.
अगे भवाने, मी तुझा थोबाड फोडीन.
उठ आता. मला माझं थोबाड फोडती तू? माझं थोबाड तुला लहान मोठं काय कळतं का नाही? वडील नाही आपल्या कार्यापेक्षा मातलं कळतं का नाही काय? गप, गप, बस येता गपचूप.
मी मारल तुला.
तू भांडण नाटक करायली आपला. तुला येदोळपासून बोलायला काय नाही वाटलं ना आता अशी अशी करायली, मला पण करते. मला नाही करता येत तुला. हिला बांधून टाकते. आणि बरं इकडं ही कशी जाते कुठं बाहेर तर पाहते हिची सोय. हिला बांधते मी आता. ही बाहेर नाही गेली पाहिजे. हिचे पाय बांधते सगळ्यात सुख. म्हणजे ही कशी बाहेर जाते ना ते कळत आहे आता. मारून टाकते हिला आता. पायाला बांधलं तर जा आता तू बाहेर कुठं जाते तर जा बाहेर.
मला उलटे होत.
जा.